जय आदिवासी. तर आपण आज धरणगाव या ठिकाणी तहसील ऑफिसला आपण या ठिकाणी आज आलो होतो. अ, दादांचं या ठिकाणी शेतीचा काही प्रॉब्लेम होता, त्या विषयावर आम्ही आनंद भाऊ, शरद भाऊ, अ, आमचे रावसाहेब भाऊ होते, अ, परत अ, अ, राजूदादा होते, अ, आपले अ, मला पटापटा नाव येत नाही, गोरख भाऊ आहेत, अ, रा- रामसिंग भाऊ होते आणि नाना भाऊ होते.
बरोबर. रामसिंग भाऊ, नाना भाऊ.
तर आम्ही सर्वजण ह्या ठिकाणी दोन तीन तहसीलला आज भेट दिलेले आहे. तर या तहसीलला आम्ही आज या ठिकाणी आलो होतो. तुम्ही काय बोलणार आहेत का? यांना काही
जे लोकांनी बोल बोल नाही बोलत नाही.
बरं बरं जाऊन दे, काय विषय नाही. तर या ठिकाणी हां
तर आज आपण आज आपण या तहसील सा साहेबांची एक सुनावणी होती का आपल्याला आदिवासी समाजाला शासनाने जमीन कसण्यासाठी दिलेली आहे, तिचा दुरुपयोग आपण करायचा नाही. शासनाचे नियम असतात, त्या अटी असतात, त्याचा पुरेपूर आपण घेतला पाहिजे. काय होतं, हे आपल्या आपले दुश्मन गावातून भरपूर असतात, हेतुपुरस्सर काही अर्ज करून आपल्याला त्रास होतोय. त्यासाठी आपल्या सर्व आदिवासी बा बांधवांना एक विनंती आहे, आज सरकार आपल्या जमिनीवर डोळा ठेवू नये थोडा वेळ, कारण का त्यांनी भाडेपट्टार लीजवर देण्याचा प्रयत्न करू राहिले बावनकुळे साहेब. तर त्यामुळे आपल्या जमिनी सुरक्षित ठेवायची असेल तर आपण लीजवर देण्यापेक्षा आपण स्वतः कष्ट करून त्या कसल्या पाहिजे. यासाठी सर्व आदिवासी समाजाने आपल्या ज्या जमिनी आहेत स्वतः कसण्याचा प्रयत्न करावा, ते लीजवर कोणाला देऊ नका, नाही तर अन्यथा तर सरकार तुमच्याकडून जमीन काढून घेणार आहे शंभर टक्के. कारण या सरकारची हेतुपुरस्कार आदिवासीला भूमिहीन करायची हीच भूमिका आहे त्यांची. जय आदिवासी, जय शबरीमाता.
त्याच्यासाठी आपण अ, पुढच्या महिन्यात एक तारखेला मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मी उपोषणाला बसणार आहे. त्यासाठी आम्ही दर तालुक्याला रस्ता रोको आणि बऱ्याचशा ठिकाणी आंदोलन मोर्चे चालू आहे. तसं तेरा तारखेला एक कन्नड तालुक्यामध्ये रस्ता रोको आहे, त्या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव त्या ठिकाणी. आज आम्ही जळगाव जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत. अ, तसं पारोळा आणि धरणगाव या तालुक्याला आता आम्ही भेट दिलेले आहेत. तर तेव्हा आपल्यास माझी नम्र विनंती की आपण सर्वजण आपले सर्व कागदपत्र, ज्यांचे वन जमिनी, गायरान जमिनी, राहती जागा, कुठलाही प्रश्न असेल तर तुम्ही शबरीमाता संघटनेला संपर्क करू शकता. जय एकलव्य, जय आदिवासी, जय शबरीमाता.